मुबंई पुणे जुन्या महामार्गावर दुचाकीचा अपघात, दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू. मुबंई पुणे जुन्या महामार्गावर आसरेवाडी नदीच्या ब्रिजजवळ ॲक्टिवा दुचाकी रस्त्याच्या बाजूला कोसळून अपघात झाला. या अपघातात दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. मुबंई पुणे जुन्या महामार्गावरून विलास नारायण धावडे हे आपली ॲक्टिवा दुचाकी घेऊन पनवेलवरून खालापूरकडे येत असताना आसरेवाडी नदीच्या ब्रिजच्या पुढे गाडी रस्त्याच्या बाजूला जाऊन पडल्याने दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.